नमस्कार मैत्रिणींनो, चला आज जाणून घेऊया खणसाडीबद्दल. original खण साडी कशी ओळखावी, तिची किंमत किती असेल, फॅशन कशी करावी, धुताना काळजी काय घ्यावी, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया खणसाडीसोबत फॅशन कशी करावी. खणसाडी आपल्याला एक पारंपरिक लुक देते, त्याच्याबरोबर आपण योग्य ते दागिने निवडले तर लुक आणखीन खुलून दिसतो. त्याचबरोबर या साडीबरोबर ऑक्सिडाइज दागिने योग्य जाऊ शकतात, हे आजकाल ट्रेंडमध्येही आहे. त्याचबरोबर मोत्याचे दागिने किंवा खणाचे दागिनेही मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. आणि नव्या नवरीसाठी म्हटलं तर हलव्याचे दागिने उत्तम पर्याय म्हणून निवडला जाईल. त्याचबरोबर वरती दाखवलेले फॅशन आजकाल ट्रेंडमध्ये आहे. original खणसाडी ओळखावी कशी? original खणसाडी ही हातमागावर विणली जाते. यासाठी 3 प्रकारची रेशमाची पोत वापरली जाते. ही साडी विणल्यानंतर तलम आणि मऊ दिसते. या साडीचा पदर वेगळा आणि साडी वेगळी विणून ती जोडली जाते. वाढत्या मागणीला वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये या साड्या मशीनवरती तयार केल्या जात आहेत. त्यामुळे हात लावताच स्पर्शाने तुम्ही त्या साडीचं सूत किंवा फॅब्रिक ओळखू शकता. खणसाडीची किंमत किती असते? खणसाडीची किंमत कायम तिच्या पोत आणि डिझाईन यावरती ठरते. या साडीची किंमत 1000 रुपये ते 1200 रुपयेनी सुरू होऊन जसं जसं तुम्ही पॅटर्न, डिझाईन, पोत निवडाल त्याप्रमाणे तिची किंमत वाढत जाते. ती 1000 रुपयांपासून 5000पर्यंत होते. हे तुम्हाला हात लावताच समजून येईल. या पद्धतीने तुम्ही खणसाडी निवडू शकता. त्याचबरोबर पुढचा प्रश्न घेऊया, म्हणजे खणसाडी धुताना काय काळजी घ्यायची. प्रथम खणसाडीचं फॅब्रिक कोणतं आहे हे लक्षात घ्या. जर original खणसाडी असेल तर ती कायम ड्रायक्लिनिंगला द्या. 8 ते 10 वापरानंतर साडी एकदा ड्रायक्लिनिंगला द्यावी. जर कॉटन किंवा इतर फॅब्रिक असेल तर सॉफ्ट वॉश करू शकता. सॉफ्ट वॉशमध्ये तुम्ही शॅम्पूचा पण वापर करू शकता. साडी वेळोवेळी उन्हात वाळ.